प्राणायामाबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती मी आज सांगणार आहे. बरेच जण ती चूक करतात, डायरेक्ट प्राणायामाला सुरुवात करतात. आपण डायरेक्ट प्राणायाम कधीही करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्या श्वसनाच्या ज्या आधीच्या क्रिया आहे म्हणजे दीर्घ श्वसनाचा सराव होणे आवश्यक असतं. कोणताही योग शिक्षक तुम्हाला डायरेक्ट प्राणायाम शिकवणार नाही. त्याच्यासाठी तुमची भरपूर प्रॅक्टिस करून घेतली जाते दीर्घ श्वसनाची. आणि दीर्घ श्वसनामध्ये जेव्हा तुम्ही त्या लेवलला पोहोचता त्याच्यानंतरच मग प्राणायामाला सुरुवात केली जाते. तर हे दीर्घ श्वसन म्हणजे नेमकं काय आहे आणि ते कसे करतात ते मी आज सांगणार आहे. दीर्घ श्वसनाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे दीर्घ श्वसनामुळे संपूर्ण आपली जी श्वसन यंत्रणा आहे तिची कार्यक्षमता वाढवली जाते. म्हणजे फुफ्फुसे, त्याच्यानंतर श्वासपटल, आपल्या छातीचा पिंजरा, त्याच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत त्या सगळ्यांचा दीर्घ श्वसनामध्ये इतका सराव घेतला जातो की आपोआपच त्यांची कार्यक्षमता वाढत जाते आणि एकदा त्यांची कार्यक्षमता वाढल्यावर मगच प्राणायामाला सुरुवात होते. दीर्घ श्वसनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टीकडे लक्ष दिलं जातं की तुमचं नेहमीचं जे श्वसन आहे ते व्यवस्थित होतंय का, कारण बऱ्याच जणांचं नेहमीचं जे आपण श्वास घेतोय सोडतोय ते चुकीच्या पद्धतीने होत असतं. चुकीच्या पद्धतीने म्हणजे नेमकं काय, श्वास घेताना पोट बाहेर येत असेल तर श्वसन योग्य आहे. श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे आणि श्वास सोडताना आपोआपच आपलं पोट आतमध्ये गेलं पाहिजे. हे योग्य प्रकारचं श्वसन आहे. बऱ्याच जणांची याच्या उलट क्रिया होत असते. दीर्घ श्वसनामध्ये आधी पूरक आणि रेचक याचा समान कालावधी ठेवून सराव घेतला जातो. तो कसा करायचा आधी मी तुम्हाला दाखवते. आता आपण आधी पूरक करणार म्हणजे श्वास घेणार, तर 4 सेकंद आपण हळूहळू हळूहळू श्वास घ्यायचा आहे. एकदम पटकन श्वास घ्यायचा नाही, असं करून श्वास घ्यायचा नाही, तर हळूहळू 4 सेकंद लावत श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायला पण तेवढाच वेळ लावायचा आहे, 4 सेकंद. तर आपण सुरुवात करूया. आता मला काउंट करता येणार नाही, मी फक्त बोटांनी दाखवते, कारण हळूहळू हळूहळू श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे आणि श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलं पाहिजे. आता आपण पूरक करूया. आधी घेतलेला श्वास पूर्ण सोडून द्यायचा आहे. सुरुवात करूया. तर याच्यामध्ये मी आता 4 सेकंद पूरक आणि 4 सेकंद रेचक केलेला आहे. 4 सेकंद श्वास घेतलाय आणि 4 सेकंद श्वास सोडलाय. आता ह्याचा सराव इतका करायचा की हे व्यवस्थित जमायला लागलं की मग पुढे 4 सेकंद श्वास घ्यायचा आणि 6 सेकंद श्वास सोडायचा आहे. म्हणजे घेण्याच्या 1.5 पट वेळ श्वास सोडण्यासाठी लावायचा आहे. सुरुवात करूया. साधी मांडी घालायची, पाठ सरळ, मान सरळ, शोल्डर रिलॅक्स. 4:6 या प्रमाणामध्ये आपण सराव करणार आहोत. 4 सेकंद पूरक आणि 6 सेकंद रेचक. परत मी बोटांनी दाखवणार आहे, अंक मोजणार नाही. सुरुवात करूया.
4 सेकंद पूरक केला आणि 6 सेकंद रेचक केला. आता हे 4-6 प्रमाण चांगल्यापैकी जमायला लागलं की मग मुख्य जो आहे दीर्घ श्वसनाचा प्रकार 4-8, म्हणजे 4 सेकंद श्वास घेण्यासाठी लावायचे आणि 8 सेकंद हळूहळू हळू श्वास सोडायचा आहे. तर आपण हे करून बघूया. आधी घेतला श्वास पूर्ण सोडून मग पूरक आणि 4 सेकंद झाल्यावरती मग रेचक. तर इथे मी 4 सेकंद श्वास घेतला आहे आणि 8 सेकंद श्वास सोडला आहे. पूरकाच्या कालावधीपेक्षा रेचकाचा कालावधी जास्तीत जास्त ठेवायचा आहे. आता हे का करायचंय? रेचकाचा कालावधी आपण जेवढा जास्त ठेवणार तेवढं त्याच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवावं लागतं. म्हणजे श्वास सोडण्याच्या क्रियेवर आपल्याला नियंत्रण ठेवावं लागतं आणि जिथे नियंत्रण ठेवावं लागतं तिथं मनाचा संबंध येतो. आपोआप आपलं मन त्या ठिकाणी एकाग्र होतं. पूरक आणि रेचक याच्यामध्ये जेवढा जास्त वेळ लागणार तेवढ्या आपल्या पेशींमध्ये जी ऑक्सिजन घेणे आणि कार्बन डायऑक्साईड सोडण्याची जी क्रिया, देवाणघेवाणीची जी क्रिया आहे ती करण्यासाठी त्यांना जास्त वेळ मिळतो, रेचकचा कालावधी जास्त असेल तर. अजून काय होतं, दीर्घ श्वसन केल्याने एकतर मनावर आपलं पूर्ण नियंत्रण येतं, मन एकाग्र होतं, मन शांत होतं. मनामध्ये जी चालणारी वादळे आहेत, जे टेन्शन, ताण वगैरे काही असेल तर ते सगळं काही निघून जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिडचिडेपणा असेल तर तो कमी कमी होत जातो. आणि बाकी मी जे दीर्घ श्वसनाचे फायदे सांगितलेच होते की पूर्ण आपलं श्वसन यंत्र आहे त्या श्वसन यंत्राची क्षमता वाढते. म्हणून मग आधी दीर्घ श्वसनाचा खूप चांगला सराव करायचा आणि मग त्यांच्यानंतरच प्राणायामाकडे वळायचे आहे. धन्यवाद.